विटा नगरपालिका दोन हजार पंचवीसच्या नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदासाठीची निवडणूक दोन डिसेंबर रोजी मोठ्या उत्साहात पार पडली. शहरात सकाळपासूनच मतदारांमध्ये मतदानाबाबत प्रचंड उत्साह दिसून आला. तरुण, महिला, ज्येष्ठ नागरिकांनीही मतदानासाठी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवत लोकशाहीचा उत्सव साजरा केला. एकूणच विटा नगरपालिकेच्या निवडणुकीत भरघोस मतदान झाल्याचे चित्र पाहायला मिळाले. मतदान प्रक्रिया शांततेत आणि नियोजनबद्ध पद्धतीने पार पडली. मतदान केंद्रावर शिस्तबद्ध रांगा, प्रशासनाची चोख व्यवस्था आणि मतदारांचा सकारात्मक प्रतिसाद यामुळे निवडणूक यशस्वी झाल्याचे बोलले जात आहे. सर्वच राजकीय पक्षांनी आणि अपक्ष उमेदवारांनी शेवटच्या टप्प्यापर्यंत जोरदार प्रचार करत आपली ताकद पणाला लावली होती. आता विटेकरांची उत्सुक नजर लागली आहे ती एकवीस डिसेंबरकडे. त्या दिवशी नगरसेवक पदाचा आणि नगराध्यक्ष पदाचा निकाल जाहीर होणार असून विटा नगरपालिकेवर नेमके कोणाचे वर्चस्व राहणार याचा फैसला होणार आहे. सर्व पक्षांचे उमेदवार, कार्यकर्ते आणि समर्थक निकालाच्या प्रतीक्षेत असून शहरात चर्चांना उधाण आले आहे. प्रत्येक प्रभागात कोण बाजी मारणार, कोणाचा गुलाल उधळला जाणार आणि सत्ता कोणाच्या हाती जाणार याबाबत विविध तर्कवितर्क लढवले जात आहेत. कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण असून विजयाचा आत्मविश्वास प्रत्येक गटात दिसून येत आहे. निकालाच्या दिवशी शहरात जल्लोषाचे वातावरण असेल अशीच अपेक्षा व्यक्त केली जात आहे. एकूणच विटा नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीसचा निकाल शहराच्या राजकारणाची दिशा ठरवणारा ठरणार आहे. एकवीस डिसेंबरला गुलाल कोणाचा उधळला जाणार याकडे संपूर्ण विटेकरांचे लक्ष लागले असून त्या दिवसाची उत्सुकतेने वाट पाहिली जात आहे. विटा नगरपालिकेवर कोणाचे वर्चस्व राहणार याबद्दल तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अग्रणी न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.